ज्या वेळेस मी vastu बघण्यासाठी घरात गेले त्यावेळेस ते जे पेंटिंग होतं त्यांना म्हटलं फक्त हे पेंटिंग तुम्ही हलवा.
हं.
जेव्हा ते पेंटिंग हलवलं गेलं त्यानंतर त्यांच्या तब्येतीमध्ये फरक पडला आणि ते
हं. तर मग कशा प्रकारचे paintings आपण आपल्या वास्तूमध्ये लावू शकतो?
हे एक पेंटिंग येतं, ते पेंटिंग जर तुम्ही मुले जिथे अभ्यासाला बसतात तिथे लावलं तर आकलन क्षमता मुलांची प्रचंड छान होते.
हं. हं.
तुमची फायनान्शियली ग्रोथ होण्यासाठी निश्चित मदत होते.
हं.
त्यामुळे पाण्याशी रिलेटेड कुठलीही गोष्टीचा पोस्टर तुम्ही तिथे लावायचं. मगाशी मी म्हटलं तसं संथ पाणी नाही.
जर समजा घरात सारखेच आजारपण सुरू असेल, तर त्यासाठी कोणते पेंटिंग लावावे?
नैऋत्य दिशेमध्ये मी सांगितलंय वास्तूमध्ये कर्त्या पुरुषांनी तिथे आराम करणं गरजेचं आहे, बरोबर.
हं.
नैऋत्य दिशेमध्ये आपलं फॅमिली वाढणार आहे, मग तिथे अजून एक तुम्ही काय पोस्टर लावू शकता.
हं.
तुम्हाला अगदीच दक्षिण दिशेत लावायचं आहे तर
हं. मग मॅडम, वास्तूमध्ये कोणत्या गोष्टी ठेवाव्यात, कोणत्या वस्तू ठेवाव्यात, ज्या की आपल्यासाठी शुभ असतात?
बघा, हे एवढंच गणपतीचं त्यांनी ठेवलं होता मूर्ती, पण त्या घरामध्ये मी गेल्या गेल्या ती मूर्ती पाहिल्यावर विचारलं, पोटं बिघडतात का घरातली, <laughs> तर हो असं उत्तर आलंय.
हं. हं, हं. बापरे! मॅडम, आमच्या Uhapoh यूट्यूब चॅनेलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे.
Thank you Priya.
Madam, घरात paintings लावावेत का? ते खरंच आपल्यावर चांगले किंवा वाईट परिणाम करतात का?
हो असं मी म्हणेन, कारण तुम्ही कोणत्या प्रकारचे paintings घरात लावता आहात हे खूप इम्पॉर्टंट आहे.
हं. हं.
प्रत्येक पेंटिंग वास्तूमध्ये परिणाम करत असतं. तर याच्यामध्ये कसं आहे की असे paintings लावावेत की ज्याच्यातून तुम्हाला फ्रेश जाणवेल आणि एनर्जाईज वाटेल असे paintings नेहमीच तुम्ही घरामध्ये लावा, ज्याच्यातनं पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल, पॉझिटिव्ह गोष्टी दिसतील असे paintings तुम्ही लावा.
हं, हं. हं, हं.
फॉर एक्झाम्पल, बऱ्याच ठिकाणी मी काय पाहिलं आहे की हेलकावणारं जहाज लावलं जातं, म्हणजे ते स्वतः स्टेबल नाही आहे, हां, आणि ते वास्तूत तुम्ही लावलं आहे, तुम्हाला स्टॅबिलिटीला ते नक्कीच प्रॉब्लेम देणार आहे.
हो. हं.
ठीक आहे. अजून बऱ्याच घरांमध्ये मी काय पाहिलं आहे की हाफ paintings लावले जातात.
हो.
एका वास्तूमध्ये मी गेले होते, तर तिथे ना एंट्रन्सलाच दरवाजात आत आल्या आल्याच वाजंत्री वाजवणारे पेंटिंग होतं, राजस्थानी पेंटिंग होतं, खूप सुंदर पेंटिंग होतं ते.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं.
पण त्यांनी काय केलं होतं की हाफ होते ते वाजंत्री वाजवणारे, पूर्ण मानवाकृती नव्हती.
हो, हो. हं, हं.
थोडक्यात सांगायचं तर मानवाकृती देवांचे काही असतील किंवा ते पूर्ण स्वरूपात तुम्ही वास्तूत लावणं खूप गरजेचं असतं.
हं, हं.
तर त्या वास्तूमध्ये घरातल्या कर्त्या पुरुषाचा ॲक्सिडेंट झाला होता आणि ते रिकवर होत नव्हतं.
हं. हं, हं.
6 महिने झाले, ती व्यक्ती सगळे ट्रीटमेंट्स घेऊन सुद्धा चालता येत नव्हतं पायाने, कारण पायाला मार लागला होता.
हं, हं.
ज्या वेळेस मी vastu बघण्यासाठी घरात गेले त्यावेळेस ते जे पेंटिंग होतं त्यांना म्हटलं फक्त हे पेंटिंग तुम्ही हलवा.
हं.
जेव्हा ते पेंटिंग हलवलं गेलं त्यानंतर त्यांच्या तब्येतीमध्ये फरक पडला आणि ते महिनाभरात चालायला लागले.
हं, हं. अरे वाह!
इतका पेंटिंगचा आपल्यावरती परिणाम होत असतो, म्हणून विचार करून paintings लावणं खूप गरजेचं आहे.
हं. बरं.
आता बऱ्याच घरांमध्ये मी महाभारताचं युद्ध पाहिलंय, आवडतं म्हणून महाभारताचं युद्धाचं पेंटिंग लावलं जातं.
हो.
घरात पण महाभारत होणार आहे हो तुमच्या, बरोबर ना?
<chuckles> हो ना. हो.
म्हणजे काय, एक पूर्व म्हणणार, एक पश्चिम म्हणणार, एक उत्तर म्हणणार, एक दक्षिण म्हणणार, मग मी बरोबर तू बरोबर, झालं, झाली युद्धाला सुरुवात.
हं. <chuckles> खरं महाभारत घडलं.
नाही ना, एक्झॅक्टली.
<chuckles>
हां, आता बऱ्याच ठिकाणी अजून मी काय पाहिलंय, संथ पाणी, पाण्याला एक प्रकारचा फ्लो असणं गरजेचं आहे.
हं. हं, हं.
ठीक आहे, एक वॉटरफॉल, झरोका, हां, वाहणारं पाणी हे वास्तूमध्ये असावं.
हो, हो. हं. हं, हं.
एकदम शांत म्हणतो ना आपण, नीरव शांतता काही उपयोगाची नाही, बरोबर?
हं, हं. हो. हो.
त्यातनं तुम्हाला छान असं एनर्जाईज वाटेल असे paintings तुम्ही लावा. बघ ना, एक्झॅक्टली ग्रीनरी त्या पेंटिंगकडे तू पाहिल्यानंतर तुला कसं छान जाणवतं, बरोबर, फ्रेश जाणवतं.
वॉटरफॉल. हं. फ्रेश वाटतं.
हां, तर अशा प्रकारचे paintings तुम्ही नक्कीच वास्तूमध्ये लावा की ज्याच्यातून सकारात्मक ऊर्जा तुमच्या वास्तूमध्ये येते, सकारात्मक भाव त्यातनं उत्पन्न होतो.
हं. हं.
एका ठिकाणी मी असं पेंटिंग पाहिलंय, एक बाई खूप उदास आहे, अशी एकटी एकांत बसली आहे.
हं.
नाही ना, मग घरातली स्त्री कशी फ्रेश राहील, बरोबर ना?
<chuckles> बरोबर. हं.
बघा हे पेंटिंग हे काय आहे, मग ती स्त्रीवरच परिणाम करणार, ती कायम मेंटली डिस्टर्ब राहणार.
हं, हं. हो. हं. बरं, अच्छा.
हां, म्हणून तुम्ही असे paintings लावा ना की ज्याच्यातनं बघ आता बऱ्याचदा कसं होतं, जेव्हा घरात बेबी येणार असतं, डॉक्टरसुद्धा आपल्याला सांगतात एक छान बेबीचं पोस्टर तुम्ही घरामध्ये लावा.
हो. हं. हं, हं. हो. बरोबर.
बघ म्हणजे काय आहे की paintings तुमच्यावरती कसे परिणाम करत असतात की त्याप्रमाणे आता माझ्या वास्तूत चाहूल लागली आहे, बरोबर, बेबी येणार आहे, मग ते सतत डोळ्यासमोर असणं ते त्याप्रमाणेच तुमच्यावरती परिणाम करत असतं.
हं. हं, हं, हं. हं, हं. खरं आहे.
म्हणून घरात paintings हे असावेतच आणि प्रत्येक दिशेनुसार वेगवेगळे paintings येतात, ते लावलेत तर नक्कीच तुम्हाला ते लाभदायीही ठरतात.
हं, हं. हं, हं. हो, खरं आहे. तर मग कशा प्रकारचे paintings आपण आपल्या वास्तूमध्ये लावू शकतो?
मगाशी मी तुला जसं बोलले प्रिया, तसंच आपल्या वास्तूमध्ये सकारात्मक paintings लावणं खूप महत्त्वाचं आहे, ज्याच्यातनं एक प्रकारचा हॅपीनेस आपल्या वास्तूमध्ये येईल अशा प्रकारचे paintings जर लावले नक्कीच ते लाभदायी ठरतात.
हं, हं.
तर याच्यामध्ये कोणते कोणते येतात, शिवरायांचा राज्याभिषेक, शिवरायांचा राज्याभिषेक होतानाचं पोस्टर येतं, ते जर तुम्ही लावलं तर कुठेतरी राज्य करणं हा फील नक्कीच तुमच्या वास्तूमध्ये होणार आहे आणि पॉझिटिव्ह आहे ते सुद्धा.
हो. हं, हं.
7 हॉर्सेस, कुठेतरी घोडदौड घरामध्ये तशी करायची घरातल्या मुलांना, कर्त्या पुरुषाला, म्हणून बघा ह्या प्रत्येक पेंटिंगचे मिनिंग्स मिनिंगलेस तर कधी लावूच नाहीत, हे मिनिंग्स चांगले आपल्याला त्यातनं मिळत आहेत अशा पद्धतीनंच तुम्ही paintings लावायचे आहेत.
हं. हं, हं, हं. हं, हं. हो. हं, हं. हं. हं, हं.
एक वॉटरफॉल, झरोका पाण्याचा, ग्रीनरी, उंच उंच झाडं, हिमालय पर्वत, अशा प्रकारचे तुम्ही पोस्टर्स नक्कीच घरामध्ये लावा, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होतो.
हं. हो. हं. हं. हां.
राम दरबारचा पण येतं असंच पेंटिंग, ते सुद्धा खूप छान आहे.
हं.
परमेश्वर आहे, परमेश्वराचा दरबार लक्षात घे.
हं.
जेव्हा तुम्ही घरामध्ये लावताय ना, तेवढंच आनंदी आणि उत्साही वातावरण तुमच्या वास्तूमध्ये नक्कीच राहतं.
हो ना. खरं आहे. तर मग प्रत्येक दिशेनुसार वेगवेगळे paintings लावावेत का?
हो, नक्कीच. प्रत्येक दिशेनुसार वेगवेगळे paintings येतात, त्याप्रमाणे जर तुम्ही लावलात त्याचा निश्चित तुम्हाला फायदा होणार आहे.
हं. हं.
आपण सुरुवात उत्तर दिशेकडनं करूयात, ठीक आहे.
चालेल.
सुरुवात उत्तर वायव्य, ठीक आहे, वायव्य दिशेपासून सुरुवात करूयात.
हं, हं, हं.
आता मी सांगितल्याप्रमाणे वायव्य दिशेमध्ये लहान मुलांची रूम असावी, बेडरूम असावी.
हो, हो.
जरी नसेल तिथे मुलांनी अभ्यासाला बसणं खूप गरजेचं असतं, बरोबर. तर तिथे काय करायचं आहे, मुलांना पुढे जायचं आहे लाईफमध्ये, मग तिथे तुम्ही हॉर्सेसचं पेंटिंग लावू शकता.
हं.
उत्तर दिशेच्या भिंतीवरती तुम्ही हॉर्सेसचं पेंटिंग नक्कीच लावू शकता.
हं.
त्यानंतर मुलं अध्ययनाचं काम करतायत, हां, कृष्ण गीता सांगतोय अर्जुनाला आणि अर्जुन नमस्कार करतोय, हे एक पेंटिंग येतं.
हं, हं. हो. हं.
ते पेंटिंग जर तुम्ही मुले जिथे अभ्यासाला बसतात तिथे लावलं तर आकलन क्षमता मुलांची प्रचंड छान होते आणि वाढते.
अरे वाह! हं.
हां, परत उत्तर दिशेमध्ये, वायव्य दिशेमध्ये विमानाचं पोस्टर जर तुम्ही लावलं, हां, तेही अतिशय बेस्ट राहतं.
हं. हं, हं. हं, हं.
वायुतत्व आहे ना, हां, विमानाचं तुम्ही पोस्टर तिथे लावा.
हो.
उडणारे पक्षी स्वच्छंदी आहेत, बरोबर, हा वायुतत्व आहे, स्वच्छंदी आहेत.
हं. हं, हं.
तसंच मुलांनीही आपल्या स्वच्छंदी राहावं.
हं, हं.
कोणत्याही प्रकारचं, बऱ्याच ठिकाणी मी बघते मुलं खूप अतिविचार, किती लहान वयात आलेले आहेत, बरोबर.
हं, हं. हो.
तर ते जे तुम्ही घरामध्ये पोस्टर लावणार आहात ते नक्कीच त्यांच्यावरती परिणाम करणार आहे.
हं, हं.
त्यामुळे उडणारे पक्षी, स्वच्छंद जे आहे त्यांना असं म्हणतात तो नक्कीच मुलांना त्याचा त्याप्रमाणे इफेक्ट करणार आहे.
हं, हं.
ठीक आहे, आता आपण उत्तरेकडे वळूयात. उत्तर दिशेमध्ये आपण वॉटरफॉल, एकच झरोका, ठीक आहे, असं पोस्टर तुम्ही लावायचं आहे.
हं, हं. हं.
तुमची फायनान्शियली ग्रोथ होण्यासाठी निश्चित मदत होते.
हं.
त्यामुळे पाण्याशी रिलेटेड कुठलीही गोष्टीचा पोस्टर तुम्ही तिथे लावायचं. मगाशी मी म्हटलं तसं संथ पाणी नाही, अथांग नाही, काहीतरी फ्लो हवा आहे, असं पाण्याशी रिलेटेड कोणतेही तुम्ही पोस्टर लावू शकता.
हं. हो.
ग्रीनरी जे पोस्टर दर्शवतंय ते पोस्टर तुम्ही लावू शकता, नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे.
हं.
आता आपण थोडंसं पुढे येऊयात नॉर्थ ईस्ट, ईशान्य दिशेकडे.
हं.
ईशान्य दिशेत आपलं परमेश्वराला स्थापन करायचं आहे, राईट. तर मग या ठिकाणी गोल्डन फ्रेममध्ये ओम तुम्ही लावा, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होतो.
हो. हं.
त्यानंतर धन्वंतरीचा फोटो तुम्ही तिथे लावू शकता, धन्वंतरीची मूर्ती तुम्ही तिथे ठेवू शकता. ईशान्य दिशेमध्ये तुम्हाला घरामध्ये जर तुम्ही आरोग्याचे काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही नक्कीच धन्वंतरीचा फोटो ईशान्य दिशेमध्ये लावलात तर घरातल्या आरोग्याची समस्या पूर्णपणे कमी होणार आहेत.
त्यानंतर आपण वळूयात पूर्व दिशेकडे.
हं.
पूर्व दिशेला सनराईज आहे, ठीक आहे, सूर्य उगवतोय.
हो. हं, हं.
सूर्याचं उगवतं सूर्याचं फ्रेम जर तुम्ही पूर्वेला लावलीत तर तुमची सोशल कनेक्टिव्हिटी वाढणार आहे, तुमच्यात एक प्रकारचं कॉन्फिडन्स येणार आहे.
हं, हं.
ठीक आहे, तुम्हाला जे तुम्ही नेटवर्किंग तुमचं आहे, सोशल नेटवर्किंग, ते सुद्धा वाढण्यासाठी मदत होणार आहे.
हं.
म्हणून सनराईज जे आहे पोस्टर्स ते दर्शवतात, असे पोस्टर्स तुम्ही नक्कीच लावा वास्तूमध्ये, त्याचा निश्चित फायदा होईल.
हं, हं.
थोडंसं आपण नॉर्थ ईस्टकडं अजून एक मी सांगते की दवबिंदू जे येतात ना, त्याचंसुद्धा पोस्टर्स येतात हल्ली दवबिंदूचं, कारण सोमतत्व आहे तिथे, सोम आहे, ठीक आहे, तर तिथे जर तुम्ही ते लावलं तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे.
हं. हो. हं, हं. हं, हं. हं, हं. बरं.
हां, आता आपण आग्नेय दिशेकडे वळूयात. आग्नेय दिशेमध्ये अग्नितत्व आहे.
हं, हं.
हां, तर मग तिथे बऱ्याचदा गुलमोहरचं झाड येतं जे रेड कलरचं असतं.
हं. हं, हं.
आग्नेय दिशेमध्ये जर काही दोष असेल, वास्तविक पाहता आपले पोस्टर्स जे मी आत्ता सांगते आहे, ज्या ज्या दिशेमध्ये तुमच्या दोष आलाय त्या दिशेमध्ये जर हे पोस्टर तुम्ही लावले तर दोषाचं प्रमाण कमी करण्यास निश्चित मदत करतात.
हं. हं. हं, हं. हो. हं, हं. हं. अरे वाह! हं.
हां, तर आग्नेय दिशेमध्ये कृष्ण बलरामचा फोटो जर तुम्ही लावला तर त्यामुळे घरामध्ये बघ सगळ्यांना आपल्याला सांभाळून घ्यायचंय, बरोबर, त्याने नक्कीच मदत होणार आहे आणि सोशल नेटवर्किंगसाठी पण तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे, एक प्रकारचं बळ तुमच्यामध्ये येणार आहे.
हं. हं, हं. हो. हं, हं. हं. हं.
म्हणून अगदी अगदी मदत होते.
नाती सुधारायला देखील मदत होणार.
त्यानंतर अन्नपूर्णाचाही फोटो तुम्ही आग्नेय दिशेमध्ये निश्चित लावू शकता.
हं, हं. बरं.
आता आपण वळूयात साऊथ, दक्षिण दिशेकडे.
चालेल, चालेल.
दक्षिण दिशेमध्ये उंच उंच झाडं, त्यानंतर दक्षिण दिशा पितरांची मानली जाते.
हो.
पितरांचा फोटो घरामध्ये तुम्ही लावलात तर अतिशय उत्तम राहतं.
हं. हं.
त्यानंतर आपण वळूयात साऊथ वेस्टकडे.
हं, हं.
साऊथ वेस्टमध्ये सुद्धा, साऊथ वेस्टमध्ये मी सांगितलं की घरातल्या कर्त्या पुरुषांनी झोपणं हे खूप गरजेचं आहे.
हं.
हां, ती दिशा, तिथे बेडरूम असणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं.
तर मग बेडरूममध्ये काय येणार आहे, तर दोघांमधलं रिलेशन छान बळकट राहावं, उत्तम राहावं, यासाठी आपण पिंक कलरचं असं झाड असेल असा तुम्ही फोटो फ्रेम तिथे निश्चित लावू शकता.
हं, हं. हं, हं. हं, हं.
दोन हंसांची जोडी असते, त्याचं एक पोस्टर येतं.
हं, हं.
तुमच्या दोघांमधलं जे रिलेशन असेल ना घरामध्ये पती पत्नीचं, ते अतिशय बळकट होतं.
हं, हं.
हां, जर तुम्ही हंस, कारण मी खूप ठिकाणी पाहिलं आहे की ना अतिशय दोघांमध्ये वादविवाद, ताणतणाव वाढत चाललेत.
हं. हं. हो.
हल्ली दोघंही जॉब करत असतात, तिकडचं टेन्शन, घरातलं टेन्शन, त्यामुळे त्याचा परिणाम घरामध्ये पण होतो. त्याच दिशेत काही दोष असेल तर तो निश्चितच होणार आहे, बरोबर.
हं. हं, हं. हं, हं.
तर मग काय करायचं, दोघांमधलं नातं बळकट करायचं आपल्याला, तर मग अशा पद्धतीनं तुम्ही पिंक कलरचं झाड, हंसाची जोडी किंवा राधाकृष्णाचा फोटो हे निश्चित तुम्ही साऊथ वेस्टमध्ये लावू शकता.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे आणि दोघांचं नातं बळकट होणार आहे.
हं.
हां, त्यानंतर आपण वळूयात पश्चिम दिशेकडे.
हं, हं.
पश्चिम दिशा ही शनीची मानली जाते. ठीक आहे, शनी तुम्हाला पैसा टिकवण्यासाठी पण त्या दिशेकडनं मदत होणार आहे.
हं, हं.
त्यामुळे तिथे तुम्ही कुठलं पोस्टर लावाल तर कल्पवृक्ष.
हं.
समुद्रमंथन जेव्हा झालं होतं तेव्हा कल्पवृक्ष हे त्यातनं निघालेलं एक रत्न मानलं जातं.
हं, हं. हं.
कल्पवृक्षाचं जर तुम्ही पोस्टर पश्चिम दिशेत लावलं तर त्याचा तुम्हाला घरातल्या लोकांचं आरोग्य उत्तम राहावं आणि अजून एक गोष्ट, वयोमर्यादा वाढवण्यासाठी निश्चित मदत होते.
हं, हं.
कल्पवृक्षाचं वय तुला माहिती आहे प्रिया काय? 5000 वर्ष.
अरे बापरे! हं.
हां, मग ते जर माझ्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला उत्तम आरोग्य, उत्तम आयुर्मर्यादा मिळाली तर केव्हाही बेस्ट आहे ना.
हो ना.
म्हणून मग तुम्ही कल्पवृक्षाचं फ्रेम तुम्ही नक्की लावू शकता.
हं,
अजून धन्वंतरीचं पण अजून दुसरी दिशा येते, धन्वंतरीचा फोटोसुद्धा तुम्ही पश्चिम दिशेमध्ये निश्चित लावू शकता, त्याचा निश्चित तुम्हाला फायदा होणार आहे.
हं. हं. बरं. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक दिशेत कोणत्या गोष्टी असाव्यात, कोणत्या गोष्टी नसाव्यात, त्या दिशेप्रमाणे काय करावे, काय करू नये याबद्दलचे सविस्तर व्हिडिओज मॅडमसोबत आम्ही बनवले आहेत. ते तुम्ही पाहिले नसतील तर ते नक्की बघा. त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, शिवाय आय बटनावरती देखील देईन. मॅडम, जर समजा मला नैऋत्य दिशेमध्ये हंसाच्या जोडीचा फोटो लावायचा असेल तर तो कोणत्या भिंतीवर आला पाहिजे?
हां, उत्तर, पूर्व आणि पश्चिम या तिन्ही भिंती आहेत, याच्यापैकी कुठेही तू लावू शकते.
हं. ओके. हं.
तुला अजून एक सांगू का, नैऋत्य दिशेमध्ये मी सांगितलंय वास्तूमध्ये कर्त्या पुरुषांनी तिथे आराम करणं गरजेचं आहे, बरोबर.
हं.
नैऋत्य दिशेमध्ये आपलं फॅमिली वाढणार आहे, मग तिथे अजून एक तुम्ही काय पोस्टर लावू शकता, तुम्हाला अगदीच दक्षिण दिशेत लावायचं आहे तर फळांनी बहरलेलं झाड ते सुद्धा तुम्ही निश्चित लावू शकता.
हं. हं, हं. हो. हं.
ते दक्षिण दिशेत जर लावलं तर निश्चितच आपलं पिढची पिढी उत्तम घडणे आणि वाढणे ह्याच्यासाठी नक्कीच मदत होणार आहे.
हं, हं. हं. जर समजा घरात सारखेच आजारपण सुरू असेल तर त्यासाठी कोणते पेंटिंग लावावे?
जर सतत घरात आजारपण येत असेल तर पश्चिम दिशेमध्ये आणि ईशान्य दिशेमध्ये ह्या दोन दिशा आहेत की इथे तुम्ही धन्वंतरीचा फोटो किंवा मूर्ती ठेवू शकता.
हं.
आणि अजून एक तुला सांगते, हनुमान संजीवनी बुटी हातामध्ये घेऊन जातानाचा एक फोटो येतो.
हं. हो.
जेव्हा लक्ष्मणाला मूर्छा येते तेव्हा संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमानाला सांगितलं गेलेलं आहे.
हो ना.
मग त्यामुळे लक्ष्मणाला बळ आलेलं आहे आणि लक्ष्मण जिवंत झालेले आहेत, बरोबर.
हं, हं.
तर मग कुठेतरी त्या पोस्टरचा तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे की सतत जर आजारपण घरामध्ये येतं आहे तर ते त्या पोस्टर, नुसत्या पोस्टरमुळे सुद्धा निश्चित कमी होणार आहे.
हं, हं. मग ते कोणत्या दिशेत लावायचे?
हां, हनुमानाचे पोस्टर तुम्ही उत्तर किंवा पूर्व दिशेत लावलं तर केव्हाही बेटर.
बरं.
कुठलीही वस्तू तुम्ही घरात ठेवताना त्या मागचं इतिहास काय आहे ह्याचासुद्धा विचार करणं गरजेचं आहे.
हं.
आता तू म्हणशील असं इतिहास जे वाक्य बोललात मॅडम ते का, तर लक्षात घे, ताजमहाल मी खूप ठिकाणी पाहिलेला आहे.
हं. हो.
ताजमहाल ॲक्च्युली नाही ठेवलेला चालत वास्तूमध्ये.
हं.
हां, ते आपण म्हणतो प्रेमाचं प्रतीक, पण नाही, ते प्रेम ब्रेक करण्याचं प्रतीक आहे.
हो. अच्छा.
म्हणून कधीही ताजमहाल घरामध्ये ठेवलेला चालत नाही.
हं. हं, हं.
त्यानंतर अजून तुला सांगते की मी खूप वास्तूंमध्ये पाहिलंय, फक्त गणपतीचा चेहरा लावलाय आणि त्याला घंटी अडकवली आहे.
हं. हो. हं, हं.
हे अतिशय चुकीचं आहे. नुसता चेहरा जो आहे ना, पूर्ण परमेश्वर आहे ना आपला, मग पूर्ण त्याचं बॉडी असणं गरजेचं आहे.
हं. हो. बॉडी असणं. हं. हं.
नुसता चेहरा तुम्ही लावणं योग्य नाही आहे, कारण तिथून कुठेतरी ते चूक आपल्या हातनं घडली, जिथे चूक घडणार तिथे तुम्हाला त्रास होणार आहे, हे निश्चित आहे.
हं. हं, हं.
मी खूप वास्तूंमध्ये काय पाहिलंय की पूर्ण गणपती आहे पण त्याला पोटच नाही आहे.
हं. ओहो!
हो, मी असे पण काही ऑर्नामेंट्स किंवा असे काही पाहिलेले आहेत गोष्टी की ज्याच्यामध्ये शोभेच्या वस्तूच घरामध्ये अशा ठेवल्यात की त्या गणपतीमध्येच की त्याला पोटच नाही, बाकी सगळं आहे.
हं. हं. हं, हं.
मग हे पण नाही ना, डेकोरेटिव्ह लोक कसेही बनवतील, पण आपण आपल्या वास्तूमध्ये त्या घरामध्ये बघा, हे एवढंच गणपतीचं त्यांनी ठेवलं होता मूर्ती, पण त्या घरामध्ये मी गेल्या गेल्या ती मूर्ती पाहिल्यावर विचारलं, पोटं बिघडतात का घरातली?
बरोबर. हं. हं, हं. <chuckles> बापरे!
तर हो असं उत्तर आलंय. म्हणजे त्या वास्तूमध्ये त्या नुसत्या मूर्तीचं किती मोठा परिणाम झाला होता बघ.
हं. हो.
आता खूप घरांमध्ये फक्त बुद्धाचा चेहरा एवढाच ठेवला जातो.
हं, हं. हो, हो.
गौतम बुद्धांना पूजलं जातं, बरोबर, शांततेचं प्रतीक मानलं जातं.
बरोबर.
ठीक आहे, त्यांच्याकडे बघितल्यानंतरच एक प्रकारची शांतता आणि पॉझिटिव्हिटी मिळते आपल्याला.
हं. हं, हं.
ठीक आहे, तर मग कुठेतरी नुसता जेव्हा तुम्ही चेहरा ठेवताय, कुठेतरी अपूर्णता आली ना गं त्या मूर्तीला, बरोबर.
हं. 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 हो.
ती जेव्हा तुम्ही पूर्ण स्वरूपात ठेवाल तेव्हा निश्चितच तुम्हाला त्याचा जो लाभ हवा आहे तो मिळणार आहे.
हो.
बऱ्याचदा आपण म्हणतो असं का होतंय, काही गोष्टी मनासारख्या घडत नाहीयेत, अडचणी येत आहेत, त्याला हेच कारण असतं.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे तुम्ही विचार करून कोणतीही मूर्ती घरात ठेवलात तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होतो.
बरोबर. मग मॅडम, वास्तूमध्ये कोणत्या गोष्टी ठेवाव्यात, कोणत्या वस्तू ठेवाव्यात ज्या की आपल्यासाठी शुभ असतात?
हां, मूर्तींमध्ये पाहायला गेलं तर शुभ मूर्ती आपल्या कुठल्या आहेत?
हं.
कपिला गाय आणि वासरू ही एक शुभ मूर्ती आहे.
हं.
त्यानंतर गौतम बुद्धांचं पूर्ण स्वरूपात मूर्ती तुम्ही निश्चित घरात ठेवू शकता.
हं.
लाफिंग बुद्धा खूप ठिकाणी घरात हॅपीनेसचं ते प्रतीक आहे, तेही तुम्ही निश्चित आवड म्हणून नक्कीच ठेवू शकता आणि नक्कीच त्याचा तुमच्या वास्तूसाठी शुभ परिणाम मिळणार आहे.
बरोबर. हं, हं. हो.
अजून एक गजांत लक्ष्मी आपण वास्तूमध्ये ठेवलेलं शुभ मानलं जातं.
हं.
खूपदा असाही प्रश्न येतो, तोही मी आत्ताच क्लिअर करते की सोंड कुठे असावी गजांत लक्ष्मीची?
हं. हो.
तर गजांत लक्ष्मीची सोंड ही नेहमी नॉर्थ साईडला असावी, उत्तर साईडला बघताना तुम्ही हत्तीला ठेवणं खूप गरजेचं आहे.
हं.
ठीक आहे. त्यानंतर आयफेल टॉवर आपण वास्तूमध्ये नक्कीच ठेवू शकतो.
हं. हो.
आयफेल टॉवर, बुर्ज खलिफा
हां.
हां.
हे उंची तुमची गाठण्याचं प्रतीक आहे, त्यामुळे हे तुम्ही निश्चित ठेवू शकता.
उंची गाठण्याचं प्रतीक. हं. हं, हं.
असे तुम्ही आवडीनं तुमच्या नक्कीच ठेवू शकता, निश्चित तुम्हाला त्याचा फायदा होतो.
बरोबर.
बऱ्याचदा अशोक स्तंभसुद्धा घरात ठेवलात त्याचा निश्चित तुम्हाला फायदा होतो.
हं. तसेच आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा ऑफिसमध्ये आपण कोणते paintings लावावेत?
हां, याच्यामध्ये अशोक स्तंभ जे मी तुला आत्ता बोलले की ते तुम्ही paintings किंवा तुम्ही मूर्त स्वरूपात जरी ठेवलं तरी चालू शकतं.
हं, हं.
त्यानंतर हनुमानाचं फोटो हा निश्चित तुम्ही लावला तर पंचमुखी हनुमानाचा फोटो तुम्ही अतिशय उत्तम पूजेच्या ठिकाणी लावला तर तुमची उत्तरोत्तर ग्रोथ नक्कीच होणार आहे आणि निगेटिव्हिटीसुद्धा तुमच्यापर्यंत पोचणार नाही आहे.
हं. बरं. हं, हं. हं, हं.
त्यानंतर जसं मी म्हटलं की उत्तरेमध्ये तुम्ही ऑफिसमध्ये वॉटरफॉल ठेवा, नॉर्थ ईस्टला तुम्ही वॉटरफॉल किंवा नॅचरल पाण्याचा स्रोत जरी तिथे आला तरी खूप छान आहे.
हं, हं.
किंवा बाऊलमध्ये, एका काचेच्या बाऊलमध्ये तुम्ही नॅचरल फ्लावर्स ठेवू शकता, हां, किंवा लोटस, फ्लोटिंग लोटस तुम्ही निश्चित ठेवू शकता.
हं, हं. ओके. हं. हं.
ह्याने आर्थिक प्रगती तुमची निश्चित होणार आहे.
हं.
नॉर्थ ईस्ट ही तुम्हाला पैसा देणारी दिशा आहे, त्यामुळे तिथे जर तुम्ही ह्या गोष्टी ठेवलात तर नक्कीच तुमचा उत्तरोत्तर प्रोग्रेस होणार आहे.
हं, हं, हं. हं.
कुबेराचा सुद्धा फोटो जर तुम्ही तुमच्या हल्ली यंत्रांमध्ये कुबेर आणि लक्ष्मी हे यंत्र येतात, ते सुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवलेत तर त्याचा निश्चित तुम्हाला फायदा होणार आहे.
हं. बरं. ईशान्य दिशेवरती आम्ही सविस्तर व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंकसुद्धा मी आय बटनावरती देईन, तो तुम्ही नक्की पहा. आता तुम्ही सांगितले की कोणत्या वस्तू ठेवाव्यात, तर आम्हाला सांगाल का कोणत्या वस्तू ठेवू नयेत?
निश्चित. लक्षात घे प्रिया, बऱ्याच ठिकाणी ना मी काय पाहिलंय की हरिण त्याचा चेहरा शिकार केलेला आहे आणि तसा टांगलेला आहे वॉलवरती, हे बिलकुल चालत नाही.
हं. हं. हो. हो, बरोबर. अच्छा.
हां, बऱ्याच घरांमध्ये मी तलवार आणि ढाल आवडीने ठेवलेली पाहिलेली आहे.
हं. हं. <chuckles>
घरात युद्धजन्य परिस्थिती निश्चित निर्माण होणार हे तितकंच खरं आहे.
बरोबर.
त्यामुळे ढाल तलवार सुद्धा तुम्हाला तुमच्या निवासी वास्तूमध्ये अजिबात चालत नाही.
हं.
त्यानंतर तोफ मी पाहिली आहे खूप घरांमध्ये, छान आहे, गोल्डन तोफ आहे, छान आहे, खूप खरंच सुंदर आहे, पण ते घरामध्ये नाही ना, ते युद्धासाठी वापरलं जाणारं आहे, हो की नाही?
<chuckles> हं, हं. हं. अच्छा, हो.
मग ह्या घरामध्ये चालत नाहीत. त्यानंतर बंद पडलेलं घड्याळ, तुटली.
हं, हं.
आता बऱ्याचदा कसं होतं, एखादी गोष्ट मी खूप एक्सपेन्सिव्ह आणलेली आहे, हां, मग मी तिला चिटकवतो, थोडी कुठेतरी तुटली आहे, मग ती चिटकवतो आणि तो परत लावतो.
हं. हो. क्रॅक गेलाय.
नाही चालत ते.
हं, हं. हं.
जर ते ब्रेक झालंय ना, ते प्रॉपर टाकून द्या.
हं, हं. अच्छा.
पण ते चिटकवून किंवा काही माझा त्याच्यात जीव अडकलाय, मला खूप आवडते, नाही, ती तुटली आहे ना, त्याने कुठेतरी निगेटिव्हिटी घेतली आहे घरातली, म्हणूनच ती तुटली आहे आणि ती टाकून द्या, नका ठेवू साठवून ती गोष्ट.
जेवण. हं. हं. हो, हो. हं.
बंद पडलेली कुठली इलेक्ट्रॉनिक, आता बऱ्याचदा आपल्याला आवड असते, पॉट आहे, ठीक आहे, तो असा रोटेट होतोय आणि त्याच्यात लाईट लागते, काही दिवसांनी ती लाईट बंद होते, मग ते दुरुस्त केलं जात नाही, पॉट तसाच राहतो.
हो. हं, हं. तसंच राहतं.
मग हे काय आहे की तुम्ही प्रोग्रेस करताय, तुम्हाला नाही ना बंद पडायचंय, तुम्हाला चालू राहायचंय. मग ह्या वस्तू तुम्ही घरात नाही ठेवायच्यात.
हं.
बरोबर?
हं.
म्हणजे जे चालू स्वरूपात आहे ना ते चालूच राहू देत.
बरोबर.
तुटलेली वस्तू, बंद पडलेलं घड्याळ आणि कुठलीही इलेक्ट्रॉनिक बंद पडलेली वस्तू घरात ठेवायची नाही.
हं, हं.
ती लगेचच्या लगेच तुम्ही बाहेर काढणं गरजेचं आहे. जसं आत्ता मी म्हटलं, ज्याच्यातनं युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल अशाही वस्तू तुम्ही घरामध्ये ठेवायच्या नाही आहेत.
हं, हं.
हस्तिदंतांपासून बनवलेल्या गोष्टी पण घरात आणल्या जातात.
हं. हो.
मला सांग प्रिया, त्या हत्तीचा दात तोडून त्याच्यावरती प्रक्रिया करून या गोष्टी बनवल्या जातात, त्याला त्रास काहीच होत नसेल का?
हं, हं. हो ना.
एखाद्याला त्रास देऊन बनवलेली गोष्ट घरात कधीही ठेवू नाही, त्याचा त्रास निश्चित तुम्हाला होऊ शकतो.
हं, हं, हं. बरोबर.
म्हणून कुठलीही वस्तू ठेवताना तुम्ही विचार करा आणि मग ठेवा.
हं, हं. बऱ्याचदा आपल्याला गिफ्ट्समध्ये देवाच्या मूर्ती दिल्या जातात. तर मग त्या मूर्ती आपण शोकेसमध्ये तसंच ठेवतो. त्याला काही पूजा वगैरे काहीच करत नाही. तर मग त्या तशा ठेवल्या तर चालतात का?
हे बघ, तुला आवड आहे ना प्रिया, तर तू ठेव, पण ना कुठलीही गोष्ट अति झाली तर त्याचा त्रास नक्कीच होणार आहे तुला.
हं. हं. हो.
एखादी गोष्ट अति खाल्ली, शरीर बिघडणारच आहे आपलं.
हं.
अगदी तसंच आहे. ठीक आहे, मला आवड आहे, मनोभावे तू पूजा कर, देवघरामध्ये गणपतीची स्थापना कर, तिथे पूजा कर.
हं.
घरामध्ये तुला आवड आहे, वेगवेगळ्या गणपतीच्या मूर्ती येतात, ठेव ना, एक 4-5 ठेव. मी बऱ्याच घरांमध्ये म्हणजे एखाद दुसऱ्या ठिकाणी मी काय पाहिलंय तुला सांगू का, 100-100 गणपतीच्या मूर्ती, 50-50 आलं, ह्याने दिलं त्याने दिलं, मी ठेवलं.
हं. हं, हं. बापरे! हं, हं.
पण मग होतं कसं माहिती आहे का, क्लिनिंग होतं का रोज?
हं, हं. नाही.
बरं, क्लिनिंग करत असताना धूळ बसते, ती जेव्हा तुम्ही काढता एखाद्या गणपतीला इजा होऊ शकते, तुटू शकतं, ठीक आहे.
हं.
मग ते इग्नोर केलं जातं आणि तसंच ठेवलं जातं.
हं.
हां, तुम्ही जरी करत नसाल, आपल्या घरात कामाला बाई असेल, तिने केलं, ती सांगणार आहे का हो तुम्हाला की माझ्याकडनं ते तुटलंय बरं का?
हं. हं.
मग त्याचा त्रास तुम्हाला निश्चित होणार आहे.
हं, हं.
म्हणजे की कुठलीही मूर्ती, तुम्ही देवाची मूर्ती जर तुटलेली स्वरूपात घरात ठेवली, त्याचा नक्कीच तुम्हाला त्रास होणार आहे.
हं. हो.
ठेवा, तुम्हाला आवड आहे ना, जे तुम्हाला होणार आहे तुमच्याकडून तेवढ्याच तुम्ही मूर्ती घरामध्ये ठेवा.
हं, हं.
त्यात पोकळ बऱ्याचदा असतात, ठीक आहे, हां, एखाद दुसरी ठीक आहे, आवड आहे म्हणून तुम्ही ठेवली आहे.
हं. हं.
पण जर खूप प्रमाण झालं ना त्याचं, तर तुमच्या नात्यांमध्ये सुद्धा एक प्रकारची पोकळी निर्माण होते. हां, त्यामुळे खूप विचार करून या गोष्टी ठेवणं गरजेचं आहे.
तसेच मुख्य दरवाजाबाहेर काही वस्तू किंवा paintings आपण लावू शकतो का?
हो, निश्चित लावू शकतो. सगळे मांगलिक चिन्ह जे आहेत ना, ते तुम्ही निश्चित तुमच्या दरवाजावरती लावू शकता.
हं, हं. बरं.
स्वस्तिक आहे, कलश आहे, ह्या गोष्टी तुम्ही निश्चित लावू शकता.
हं.
खूप घरांमध्ये मी गणपतीला बाहेर लावलेलं बघितलेलं आहे. तर माझं स्पष्ट मत आहे की गणपती काही आपला राखणदार नाही आहे, बरोबर?
हं.
त्यामुळे तुम्ही गणपतीपासून सुरुवात आपण शुभ कार्याची करतो, I agree.
हं.
पण काय होतं ना की तुम्ही दरवाजात लावताय म्हणजे काय आहे?
हो. हं.
मला सांग, जेव्हा पार्वतीने गणपतीला दारात उभं केलं होतं तेव्हा त्याची काय परिस्थिती झाली, की काय अवस्था झाली होती?
हं. हं. हो ना.
गणपती काही आपला राखणदार नाही आहे घराचा, त्यामुळे तुम्ही गणपतीचा फोटो दरवाजाच्या बाहेर बिलकुल लावू नका असं माझं स्पष्ट मत आहे.
बरोबर. हं, हं.
तुम्ही सगळे मांगलिक चिन्ह लावा, त्याचा निश्चित तुम्हाला फायदा होतो.
हं. बरोबर.
मांगलिक चिन्हांमध्येच हत्तीचे पण मोठ्या मोठ्या मूर्ती येतात प्रिया.
हं.
खूप घरांमध्ये स्वागतासाठी ते तुम्ही नक्कीच ठेवू शकता.
हं.
दोन्ही बाजूला ठेवलं तर निश्चितच त्याचा तुम्हाला शुभ परिणाम मिळत असतो.
हं, हं. हं.
त्यामुळे तुम्ही हत्तींना अगदी बाहेर स्थापन केलं काहीही हरकत नाही आणि उत्तम राहतं प्रगतीसाठी सुद्धा.
हं. अरे वा, खूप छान. इतक्या छान सोप्या भाषेत आणि सविस्तरपणे प्रत्येक दिशेनुसार कोणते paintings लावावेत, कोणते लावू नयेत हे आम्हाला सांगितल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद मॅडम.
Thank you Priya. आणि तुझ्यामुळेच मी दर्शकांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचवू शकते आहे, म्हणून मी तुझेही आभार मानते.
खूप खूप धन्यवाद मॅडम. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि कुटुंबासोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.